चा मानाचा जय महाराष्ट्र. तुम्हा सर्वांची जोडले जाण्याची थोडा वेळ वाट पाहतो आणि एका अतिशय महत्त्वाच्या विश्लेषणाला तुम्हा सर्वांसमोर घेऊन येतोय. फक्त माझा आवाज व्यवस्थित पोहोचतोय का त्याची तेवढी खात्री द्या दरवेळेसप्रमाणे. कठीण आहे, कठीण आहे सारा, कठीण आहे. माझा आवाज पोहोचतोय? तुमच्या कमेंट्स येऊ द्या. सप्रेम जय महाराष्ट्र. तुमच्या कमेंट्स येत आहेत आणि आवाजही पोहोचतोय, आवाज पोहोचतोय. मी काही कमेंट्स इथे घेतोय. शरणप्पा, शरणप्पा आपले मनापासून आभार. कोणताही लाईव्ह असो, आपण सर्वात सुरुवातीला मला दिसत असता. प्रशांत गवाळे जे आहेत, रवी चव्हाण आहेत, रवी चव्हाणही कायम असतात. अथर्व अथर्व आहेत, शरणप्पा, शिवराय, वैभव, रुपेश, उमेश, अभिजित, सुनील, प्रदीप साळुंके आहेत, संजय आहेत, दत्ता मोरे आहेत. आपणा सर्वांचे मनापासून आभार. मयूर आहेत, लक्ष्मण आहेत, साबीर मनेर आहेत, दिवाकरजी आहेत, दीपक गोरिवले आहेत, विक्रम आहेत, शैलेश माटे आहेत, सुभाष पाटील, निलेश मांडवकर, अनेक अनेक आपण सारेजण जोडले जात आहात. माझा आवाज पोहोचतोय ना? पुन्हा एकदा खात्री करा. अगदी अगदी धन्यवाद. अगदी मला आजच्या माझ्या विश्लेषणाची सुरुवात एक तुम्हा सर्वांचं आवडीचं एक गाणं आहे. गाणं म्हणण्यापेक्षा कव्वाली आहे ही, आणि ह्या कव्वालीतल्या काही ओळी आजच्या ह्या परिस्थितीवर किती चपखल शोभतात तुम्हाला ते मी जरा बोलून दाखवतो. आता खरं तर हे या या प्रसंगाला हे बोलावं की नाही हा माझ्या मनात विचार होता, पण ठीक आहे, तुम्हा सर्वांसमोर काय त्या भावना आपल्या लपवायच्या, त्यामुळे थेट बोलून दाखवतो. धन्यवाद. माझा आवाज पोचतोय तुम्ही मला सांगतायत. मौत सबको आनी है, कौन इससे छूटा है, तू फना नहीं होगा ये ख्याल झूठा है, ये ख्याल झूठा है. सांस टूटते ही सब रिश्ते टूट जाएंगे, बाप माँ बहन बीबी बच्चे छूट जाएंगे, बच्चे छूट जाएंगे. तेरे जितने हैं भाई वक्त का चलन देंगे, छीन कर तेरी दौलत तो ही तब कफन देंगे, तो ही गज कफन देंगे. जिनको अपना कहता है सब ये तेरे साथी है, कब्र है तेरी मंजिल और ये बराती है, और ये बराती है. लाके कब्र में तुझको मुर्दा के डालेंगे, अपने हाथों से तेरे मुंह पे खाक डालेंगे.
म्हणजे सांगायचं तात्पर्य असं आहे, बाप माँ बहन बीबी बचे छूट जाएंगे, कधी सांस टूटते ही सब रिश्ते टूट जाएंगे, बाप माँ बहन बीबी बचे छूट जाएंगे. मौत सबको आनी है, कौन इससे छूटा है, तू फनाह नहीं होता ये ख्याल झूठा है. जिनको अपना कहता है सब ये तेरे साथी है. आजच्या आपल्या व्हिडिओचं टायटल तुम्ही पाहिलात, अजित दादा तुम्ही माणसं इतकी भंगार निवडलीत, इतकी माणसं भंगार कमावलीत, ह्या माणसांनी तुमच्या चितेची आग थंड नाही झाली होती तोवर मुंबईमध्ये बैठका चालू केल्या होत्या. म्हणजे सावडण्याचा जो कार्यक्रम होता तो व्हायच्या अगोदरच मुंबईमध्ये बैठका चालू झाल्या होत्या. काय म्हणायचं, तुमच्या अनेक कमेंट्स येत आहेत, आपण सुद्धा कमेंटमध्ये व्यक्त व्हायचं. हे जे सांगितलं गेलंय ना अतिशय योग्य आहे. या कवालीमध्ये अतिशय तेरी सारी उल्फत को खाक में मिला देंगे, तेरे चाहने वाले कल तुझे भुला देंगे, कल तुझे भुला देंगे, इसलिए ये कहता हूं. जाऊ द्या, मला ती पुढची कवाली संपूर्ण काय मला इथे कवाली गाऊन दाखवायची नाही, पण प्रत्येक शब्द न शब्द बघा ना आजच्या परिस्थितीवर कसा चपखल शोभतोय. सांस टूटते ही सब रिश्ते टूट जाएंगे, बाप माँ बहन बीबी, बायको सुद्धा. म्हणजे मला काय सुचवायचंय ना तुम्हाला चांगलंच कळत असेल. बाप माँ बहन बीबी बच्चे छूट जाएंगे. हा खरंच उपमुख्यमंत्री पदाचा आम्ही खेळ दोन वेळा पाहिला आणि दोन्ही वेळा तो मनाला खटकला. पहिल्यांदा पहाटेचा आणि दुसऱ्यांदा उपमुख्यमंत्री पदाचा हा जो खेळ आहे ना, हा आत्ताचा, हा सुद्धा मनाला खटकला. आज आपल्या व्हिडिओचं टायटल काय सांगतं, माणसं भंगार कमवली. याचा अर्थ स्पष्ट आहे, ह्या जी ही माणसं आहेत ना, अगदी तटकरें तटकरेंपासून सुरुवात करूयात, भुजबळांपासून सुरुवात करूयात, अगदी प्रफुल्ल पटेलापासून सुरुवात करूयात, अगदी मुंडेपासून सुरुवात करूयात, अगदी हसन मुश्रीफापर्यंत, ही सगळी जी माणसं आहेत ना, अतिशय काय म्हणावं या सगळ्या गोष्टींना. म्हणजे त्या माणसाला अजून जाऊन तिसरा दिवस नाही. म्हणजे आज तुम्ही मला खरं अगदी छातीवर हात ठेवून सांगायचं, तुम्ही सारे, मी म्हणणार नाही तुम्ही सारे शिवसैनिक असाल, तुम्ही कुठल्याही पक्षाचे असाल, तुम्ही कुठल्याही पक्षाचे असाल, छातीवर हात ठेवून सांगायचं हे सारं चाललंय हे तुमच्या माझ्या भल्यासाठी चाललंय का, म्हणजे महाराष्ट्राच्या भल्यासाठी चाललंय का, आपल्या भल्यासाठी चाललंय का? तर अजिबात नाही. हे स्वतःच्या भल्याकरता. आज तुम्ही खरं तर मला वाटतं अ, त्या समाज त्या समाजसेविकांचं नाव मी विसरलो, दमानिया, अंजली दमानिया, बरोबर. अंजली दमानियांचं आज एक स्टेटमेंट आलंय, मी ते पाहिलं आणि मला त्या त्या व्यक्तिमत्वाविषयी माझ्या मनामध्ये काही वेगळे विचार आहेत, म्हणजे माझे त्यांचे विचार कधी पटणार नाहीत, पण आज ज्या ते म्हणाल्या अतिशय योग्य म्हणाल्या. म्हणजे एवढी घाई आणि तीही कुटुंबामध्ये सुद्धा, म्हणजे इतरांचं जाऊ द्या, प्रत्येकाला आपापलं राजकीय अस्तित्व टिकवायचे, कारण अजितदादांचं कायम एकच धोरण राहिलेलं आहे, सत्तेच्या बाहेर राहायचं नाही, सत्तेत राहायचं, हे अजितदादांचं धोरण आहे. आणि त्यांनी ते कधी लपवलं नाही, त्यांनी ते खुल्यामध्ये बोलून सुद्धा दाखवलं की मला काम करण्यासाठी, मला माझ्या पक्षाला चालवण्यासाठी, माझ्या आमदारांच्या हातात निधी असायला हवा, त्यासाठी मला सत्तेत जायचंय, सत्तेच्या मार्गात मार्फत लोकांची कामं करेन मी, हे त्यांनी कायम सांगितलं. त्यांनी काय त्यांची ती तत्व वगैरे काही लपवलेली नाहीत. पण आज हे त्यांची जे आहेत ना कमावलेली माणसं, ही कमावलेली माणसं यांचं नक्की काय आहे? म्हणजे बघा ना, जयंत पाटील साहेब स्पष्टपणे सांगतायत की आमच्यामध्ये कित्येक बैठका झाल्या, अजित पवारांचं हेही स्वप्न होतं शेवटच्या शेवटच्या दिवसांमध्ये की दोन्ही राष्ट्रवादी एकत्र व्हाव्यात. आता एकत्र व्हावून नेमके कुठल्या साईडनं राहाव्यात हे आजपर्यंत आम्हाला कळलं नाही, जे आहे ते तोंडावर. म्हणजे एकत्र झाल्यानंतर सत्तेत राहायचं की सत्तेच्या पलीकडनं राहायचं, अलीकडनं की पलीकडनं, कारण अजित पवारांचा आजपर्यंतचा तो त्यांचा गुणधर्म पाहता ते सत्तेच्या बाहेर राहतील अशी परिस्थिती नाही. मग दोन्ही राष्ट्र, पण ते जे काही असेल ते, पण दोन्ही राष्ट्रवादी एकत्र व्हाव्यात आणि शरद पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली पुन्हा एकदा राष्ट्रवादी व्हावी, ही त्यांची जी ही हे जे त्यांचं स्वप्न होतं, याला कोण हरताळ फासतंय हा प्रश्न आहे, अजूनही अनुत्तरित प्रश्न आहे. आणि एका रात्रीत म्हणजे जसं त्यांचं त्यांच्यावर अंत्यसंस्कार झाले त्या रात्रीपासून ज्या बैठका सुरू झाल्या, मुंबईत स्वतः देवेंद्र फडणवीस सांगतायत आमच्या दोन बैठका झालेल्या आहेत, म्हणजे दोन दिवसही झालेले नाहीयेत, त्यांच्या मृत्यूला दोन दिवसही पूर्ण नव्हते झाले तेव्हा तोवर दोन बैठका. मला वाटतं एक रात्र गेली होती, दोन दिवसांच्या कुठल्या गोष्टी करतोय मी, एक रात्र फक्त गेली होती, एका रात्रीत दोन बैठका यांच्या नेत्यांच्या. म्हणजे सावडण्याचा कार्यक्रम जर तुम्ही पाहिला असाल, त्यांच्या सावडण्याच्या कार्यक्रमामध्ये एकही बडा नेता नव्हता, ना तटकरे होते, ना प्रफुल्ल पटेल होते, ना हसन मुश्रीफ होते, ना भुजबळ होते. मला भुजबळांचं तर खरं तर नवलच वाटतं, म्हणजे दोन तीन महिने काय तो आजार, अगदी माणूस अंथरुणाला खिळलेला माणूस आज तुम्ही जर पाहाल <clears throat> इतका ऍक्टिव्ह, म्हणजे गोधडीमध्ये खेळलेला माणूस आज इतका ऍक्टिव्ह होऊ शकतो. नवल आहे या राज, म्हणजे म्हणतात ना खुर्चीत ताकद नाही म्हणतात ना, खुर्चीत ताकद आहे, ही ताकद आहे खुर्चीची. हे राजकारण लय वंगाळ झालं. महाराष्ट्र हळहळत होता, तीन दिवसांचा दुखवटा जाहीर होता, तीन दिवसांच्या दुखवट्यामध्ये राज, राज, काय बोलतात शासकीय कार्यक्रम करू नये वगैरे वगैरे, मोठे मोठे बाता फेकणारे. मला कळलं नाही म्हणजे काय शासकीय दुखवटा म्हणजे नेमकं काय बरं, तुम्ही सांगा ना शासकीय दुखवटा. तुम्ही लिहा जरा कमेंटमध्ये लिहा, मी वाचतो, तुम्हाला तरी माहिती आहे का मला जरा पाहू द्या. शासकीय दुखवटा म्हणजे काय लिहा कमेंटमध्ये, मी पाहतो.
एक तरी कमेंट मला व्यवस्थित पाहिजे. शासकीय दुखवटा म्हणजे नेमकं काय, याच्यामध्ये काय काय गोष्टी केल्या जातात, कमेंटमध्ये व्यक्त व्हा तुम्ही जरा, मी तुमच्या कमेंट घेतो. वैभव रमाणीजी, तुमची कमेंट माझ्यापर्यंत पोहोचली. अगदी बऱ्यापैकी तुम्हा सर्वांना ह्याची माहिती आहे. लिहा कमेंट, मी तुमच्या सर्व कमेंटला उत्तर सुद्धा देणार. शासकीय दुखवटा म्हणजे नेमकं काय? देवेंद्र फडणवीस नावाचा माणूस महाराष्ट्राच्या राजकारणाला लागलेला, सोडून द्या, सोडून द्या. ह्यांना ह्याच्या पुढे आता कसं जायचं ना ह्याचा विचार करायला हवा. शासकीय दुखवटा लिहा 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 कमेंटमध्ये लिहा शासकीय दुखवटा. शासकीय दुखवटा चालू असताना विचार करा, म्हणजे कार्यक्रम घ्यायचे नाहीत, कुठले मनोरंजनाचे कार्यक्रम घ्यायचे नाहीत, अगदी तिरंगा सुद्धा अर्ध्यावर फडकवायचा. म्हणजे बाकी सगळं चालू आहे, फक्त तिरंगाच काय तो अर्ध्यावर फडकवून ठेवला. म्हणजे त्या तिरंग्याची एवढ्या शासकीय दुखवट्याची शिक्षा एकट्या तिरंग्यालाच कशाला द्यायची? मी अनेक ठिकाणी पाहिलं, म्हणजे ठाण्यामध्ये असेल, मुंबईमध्ये असेल, अनेक ठिकाणी मी गेल्या दोन दिवसात पाहतोय तिरंगा अर्ध्यावर फडकतोय. त्याच्यातूनच काहीतरी वाटतंय बाबा शासकीय दुखवटा, हवस राजकारणाची. गणेश गणेश आपण म्हणतायत, गणेश उडबे म्हणतायत, म्हणजे राजकारण्यांची हवस शासकीय दुखवटा म्हणजे अगदी अगदी शासकीय कामकाज बंद केले जाते. मग आज जर झाला, आज जो शपथविधी झाला तो नेमका कुठला कुठलं कारण होतं त्याच्या, त्याला त्याला शासकीय दुखवटा लागू होऊ शकत नाही. हा शासकीय दुखवटा तुमच्या शपथविधीला लागू होऊ शकत नाही, तिथे सुद्धा लागला पाहिजे हा. कमीत कमी तीन दिवस तरी थांबा रे, तीन दिवस थांबा त्या शासकीय दुखवट्यामध्ये. तो एकटा तिरंगा अर्ध्यावर फडकवून त्या तिरंग्यालाच फक्त शासकीय दुखवट्याची यांनी शिक्षा दिली. असो, अस्थि विसर्जन झालं नाही आणि यांच्या भावना सगळ्यांच्या मेल्या. खरं तर हा भाजपाचा खरं तर हा सत्ता संघर्ष आहे, भारतीय जनता पक्षाचा हा सत्ता संघर्ष किती खालच्या थराला गेलाय तुम्ही पहा ना. म्हणजे भविष्यामध्ये यांचे सारे नेते शरद पवार हायजॅक करतायत की काय, शरद पवारांच्या पक्षाशी यांचं बोलणं होतंय की काय, अजित पवारांचे तर अगोदरच चालू होतं. तुम्ही सर्वांनी एक गोष्ट चांगली ऑब्झर्व केली असेल, एक निरीक्षण तुम तुम्हा सर्वांचं झालं असेल की विधान परिषद, माफ करा, नगर परिषदांमध्ये, महानगरपालिकांमध्ये आणि आताच्या तुम्ही पाहिलं असाल झेडपी मध्ये आणि नगरपंचायतींमध्ये आता तुम्ही पाहाल तर बऱ्याच ठिकाणी, बऱ्याच नव्हे तर जवळपास सर्वच ठिकाणी तुतारी आणि घड्याळ यांनी आपसामध्ये युती केलेली आहे आणि तुतारीचं चिन्ह न देता बऱ्याच ठिकाणी, बघा तुम्ही सुद्धा लिहा, तुमच्या तुमच्या ठिकाणी पण सुद्धा ह्याच गोष्टी घडत असतील तर तुम्ही सुद्धा कमेंटमध्ये व्यक्त व्हावं. तुतारी आणि घड्याळ यांनी फक्त घड्याळ हेच चिन्ह दिलेलं आहे, यांनी आपसामध्ये समझोता केला. कुठेही तुतारी यावेळेस मला चिन्ह दिसत नाहीये. भले शरद पवार साहेबांची राष्ट्रवादी तिथे निवडणुकीत उतरत असेल तरी सुद्धा चिन्ह मात्र घड्याळ घेऊन उतरते. याचा अर्थ तुम्हाला कळतोय का? अगदी काल परवाचं जयंत पाटलांचं तुम्ही स्टेटमेंट पहा, आमच्यात किती बैठका झाल्या, माझ्या घरी स्वतः अजित पवार यायचे. म्हणजे जयंत पाटील गेलेले नाही, स्वतः अजित पवार जयंत पाटलांच्या घरी जायचे, तिथे त्यांच्या बैठका व्हायच्या.
मग हे सगळं असताना ह्या कुठल्या नेत्यांच्या पोटामध्ये हा पोटशूळ उठत होता की हे सगळं घडू नये, हे कुणाला नको हवं होतं? आज ज्यावेळेस आम्ही म्हणतो या सगळ्याची चौकशी झाली पाहिजे, त्याचं हेच कारण आहे. ही बॅकग्राऊंड जी, कारण उत्तर तोपर्यंत येणार नाही या सगळ्या गोष्टीला, तोपर्यंत ही सगळं काही असं अधांतरी राहील. हा हा मृत्यू कायम एक गूढ बनून राहील. आज कुणाच्या म्हणजे तटकरे असतील किंवा मुंडे असतील, पटेल असतील, भुजबळ असतील, यांच्या कुणाच्या मनाच्या विरोधात चाललं होतं नेमकं हे? किंवा राष्ट्रवादी आणखी कोण दुसरे बडे नेते होते जे राष्ट्रीय नेते? आज मला वाटतं संजय राऊत साहेबांनी अतिशय योग्य शब्द सांगितलं, हे सारे राष्ट्रीय नेते, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय नेते. दोन, आता तुमची एक कमेंट पाहतोय, ऋषिकेश शिंदे म्हणताय दोन राष्ट्रवादी एकत्र येऊ नयेत, याची म्हणजे ह्या सगळ्याची ही तजवीज केली जाते सगळी. आज भारतीय जनता पक्षाला कसली एवढी भीती होती की हा पक्ष पुन्हा शरद पवार साहेबांच्या सोबत, आता बघायला गेलं तर भारतीय जनता पक्षाला ना केंद्रात त्याची काही त्रास होता ना राज्यात काही त्रास. केंद्रात बघायचं गेलं तर एकच खासदार त्यांचा अजित पवारांच्या पक्षाचा, त्यामुळे केंद्रात काही मोठा फेरबदल होईल इकडे आल्यानंतर आणि मोदींचं पंतप्रधान पद जातंय की काय, आणि राज्यात सुद्धा अजित पवारांचे आमदार बाजूला काढले तर राज्यातलं सरकारच पडतंय की काय, अशी कुठेही परिस्थिती नाहीये. म्हणजे देवेंद्र फडणवीसांचं आणि नरेंद्र मोदींचं सरकार उलटतंय की काय, अशी कुठेही परिस्थिती नसताना एवढा आटा आटापिटा म्हणजे लाज सोडलेली आहे महाराष्ट्राच्या राजकारणाने, लाज सोडलेली आहे. इतकं गलिच्छ राजकारण कधी आपल्या माझ्या तरी पाहण्यात नाही आलं गेल्या आठ दहा वर्षांचं जरी आमच्या म्हणजे आता तुम्ही वयस्कर जे वरिष्ठ शिवसैनिक असतील, वरिष्ठ नागरिक असतील, त्यांनी लिहावं तुमच्या राजकारण, तुमच्या राजकीय अभ्यासामध्ये किंवा तुमच्या राजकारण पाहण्यामध्ये कधी असे प्रसंग आलेले आहेत काय? आज उभा महाराष्ट्र हळहळत असताना ही हे अशा प्रकारची शपथविधी, मी सुनेत्रा अजित पवार ईश्वर साक्ष शपथ घेते की महाराष्ट्राचं संविधान वगैरे काय, ते देशाच्या संविधानाला हे करून वगैरे, किती म्हणजे कुणी हे आता बघा, सुनेत्रा अजित पवार यांच्या घरात स्वतः हा प्रसंग घडलेला आहे. स्वतः त्यांना कुणी हा निर्णय घ्यायला भाग पाडला असेल आम्हाला माहित नाही, कुणी हा दबाव तयार केला असेल माहित नाही, कारण दबावाशिवाय तर ही गोष्ट घडू शकत नाही, काहीतरी तर दबाव नक्कीच असणार. हा दबाव नेमका कुणाचा, यांच्या आतल्या राष्ट्रीय नेत्यांचा की भारतीय जनता पक्षाचा, हा दबाव नेमका कुणाचा आहे, हा दबाव शोधला गेला पाहिजे. आज स्वतः ना शरद पवार साहेब त्या सोहळ्याला उपस्थित राहिले, ना रोहित पवार उपस्थित राहिले, ना सुप्रिया सुळे उपस्थित राहिल्या, कोणीही पवार कुटुंबियांपैकी कोणीही त्या उपमुख्यमंत्री पदाच्या शपथेच्या सोहळ्यास कोणीही उपस्थित राहिलेलं नाही. म्हणजे ताबड तातडीने ठराव पास केले गेले, तातडीने त्यांच्याकडे सारी गटप्रमुख म्हणजे त्याच्यावर त्यांच्याकडे सारी सूत्र देण्यात आली. मग ही कसली भीती होती? नेमका हा पक्ष कुणाच्या हातात जातोय का, अशी काही भीती होती का? अनेक गोष्टी आहेत त्याच्यामध्ये.
त्यामुळे मगाशी म्हणालो ना, आजारी पडलेले नेते जे गोधडीला खेळले होते ते सुद्धा इतके ऍक्टिव्ह झाले जसं काही पक्ष जातोय की काय, माणसं आपली जाणार की काय. म्हणजे ह्यांच्या नेत्यांना पण इतकं म्हणजे मानसिक ते टेन्शन असणार आहे की आज जर विरोधात जाऊन बसायची वेळ आली तर काय करणार. अनेक मंत्री आहेत त्यांच्यापैकी, जर शरद पवार साहेबांकडे गेले तर विरोधात बसायला लागेल. अरे माणूस गेलेला आहे आपला, ज्या माणसामुळे आपलं राजकारण मोठं झालं. कित्येक नेते अजित पवारांच्या नेतृत्वामुळे मोठे झाले, शरद पवार साहेबांच्या तर आहेच आहे, पण त्याचसोबत आता अजित पवार जवळपास सहा टर्मचे आमदार आहेत, जवळपास तीस एक वर्ष त्यांची फक्त सहा टर्मचे आमदार नाही, माफ करा, सहा टर्मचे उपमुख्यमंत्री आहेत ते. जवळपास तीस एक वर्ष त्यांची मधला एक थोडा पॅच जर गेला, एक आठ सात आठ महिन्यांचा, आठ दहा महिन्यांचा जो त्यांनी विरोधात काढला आपल्यासोबत बसून, त्याच्या व्यतिरिक्त सगळा काळ आणि एक देवेंद्र फडणवीसांच्या उपमुख्य मुख्यमंत्रीपदाचा काळ, सर्वच्या सर्व काळ त्यांनी जवळपास सहा टर्म हे उपमुख्यमंत्री पद भोगलेलं आहे. म्हणजे तीस वर्ष उपमुख्यमंत्री पहिले राहिलेले आहेत ते. राजकारणाचा गाढा अनुभव आहे त्यांना. अशा असा व्यक्ती ज्याने आपलं राजकारण बनवलं, त्याच्या मृत्यूनंतर तरी कमीत कमी दोन दिवसांचा दुखवटा पाळला असतात की हो. आज अजित पवार स्वतः असते तर म्हणाले असते, बाप रे हे बरं नव्हे. थोड्या तरी सद्भावना, भावना, सौजन्य, संवेदना, जे काही तुम्हाला योग्य शब्द वाटेल ते थोडा तरी असतो की नाही कुठे, जनाची नाही तर मनाची तरी असते की नाही. हे चाललंय ते योग्य चाललेलं नाही, स्पष्टपणे म्हणाले असते. पण मगाशी म्हटलं ना, तू यहाँ मुसाफिर है, ये ये सरा है फानी है, चार महिम चार दिन की ये महिमा तेरी जिंदगानी है. असो, बऱ्याच गोष्टी आहेत. आम्ही तर अडकलो होतो याच्यामध्ये की हा घातपात की हा खरंच अपघात, याची चौकशी व्हावी, त्याच्यावर उत्तर नाही. मात्र इथे येऊन इथे मात्र तुमचा थेट शपथविधीच पार पडतो. अगदी काल परवाचं पुढारीचं ते वृत्त अजूनही माझ्या समोर आहे की ऐन म्हणजे ऐन काही तासांपूर्वी तुमचे पायलट का चेंज होतात. म्हणजे असो आहे, बघा बघा हा सगळा मी मी कुठे याच्यामध्ये शंका उपस्थित करत नाही, पण का चेंज झाले, का बदलले गेले पायलट? रनवेवर असताना त्या विमानाला विमानाचा एवढा वेग का होता? अनेक अनेक प्रश्न आहेत आज आमच्या मनामध्ये. म्हणजे बरं, त्या पायलटां त्या पायलटांचा किंवा त्या विमानाचा जर इतिहास, कंपनीचा इतिहास पाहता किंवा त्या प्रत्यक्षात त्या विमानाचा इतिहास पाहता, त्या विमानाचा अगोदरही एक अपघात झालेला आहे, मग असं विमान व्हीव्हीआयपींना कसं काय दिलं गेलं? बरं, तुम्ही त्या त्यांच्या शरीराची जर अवस्था पाहिली असेल तर ते अगदी फुगलेलं होतं. म्हणजे आगीमध्ये एवढ्या काही क्षणांमध्ये एवढं फुगलेलं शरीर कसं काय असू? बरं, कागदपत्र सारी जळालेली नसताना फक्त माणसंच गायब. बरं, काही काही वृत्तवाहिन्यांवर अशाही बातम्या पाहिल्या होत्या की सहा जण गेले, सहा जण गेले आणि नंतर अचानक ते सहाचे पाच झाले. मग ते एका एक जणाचं काय गौड बंगाल आहे, तो एक जण वाचलाय, काय झालं, काही काही कशाला कशाची मागमूस नाही. विकिपीडियावर त्या दिवशी आम्ही पाहिलं, विकिपीडियावर त्यांच्या मृत्यूची तारीख सत्तावीस तारीख आली होती आणि आपण बातम्या पाहतोय अठ्ठावीस तारखेला. मग विकिपीडियावर हे सत्तावीस तारखेचं वृत्त का आलं होतं? का बरं सत्तावीस तारीख विकिपीडियावर टाकली? म्हणजे ठीक आहे, जे काही असेल, पण साधी चौकशी तर करा.
असेल, अपघातही असेल, पण साधी चौकशी तर होऊ द्या, हेच तर आम्ही बोलतोय. असो, अनेक गोष्टी आहेत, त्या गोष्टींवर आपण बोलूच. तुर्तास तुमच्या काही कमेंट्स घेतो आणि तुमचे जर काही प्रश्न असतील, तुम्हाला या सगळ्याच्या बद्दल काय वाटतं एकदा कमेंटमध्ये बोला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून पुढे व्हा. Shivsena ek vaadal या माध्यमाला सबस्क्राईब करून पुढे व्हा. शिवसैनिकांनो, आपल्याला अजून फार मोठा लढा उभा राहायचा आहे, शिवसेनेसाठी उभा राहायचा आहे. तुमच्या काही कमेंट्स घेतोय मी. राहुल गुलाबकर आहेत, आता तरी घराच्या बाहेर पडावे, किती दिवस मुंबईत बसून राजकारण करणार आहेत? राहुलजी, आपण या विषयावर मी तुमच्याशी सविस्तर एक चांगला व्हिडिओ करेल की ठाकरे बंधू घरात असतात की घरात बसून काय करतात किंवा खरंच ते घराच्या बाहेर पडत नाहीत की काय, याच्यावरही आपण बोलू. किळसवानं राजकारण म्हणतायत सुनील गणेश म्हणतायत अनिश दादा हा घातपात आहे हे निश्चित, नक्कीच. बापू भोसले, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. तुम्हा सर्वांच्या कमेंट्सला मी उत्तर देईल. सर्वात प्रथम Shivsena ek vaadal सबस्क्राईब करून पुढे व्हा. राष्ट्रवादीमधल्या एकाही नेत्याने चौकशीची मागणी केली नाही. अगदी बरोबर ऑब्झर्वेशन केलात. श्याम पांचाळ आहेत. श्यामजी, मी तुमचे आभार मानतो, तुम्ही हीही गोष्ट बाहेर सांगितलीत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्याच नाही तर कुठल्याही यांच्या सत्ताधारी पक्षाच्या एकाही नेत्याने याची चौकशी व्हावी साधी अशी मागणी केलेली नाही, अशी मागणी केली नाही. पैशासाठी हपापलेले आहेत सारे. नक्कीच नक्कीच. हा सारा खेळ इतका सोपा वाटत नाही. एखादा उपमुख्यमंत्री एखादा उपमुख्यमंत्री असा जावा हे काही इतकंसं सोपं दिसत नाही. आणि बरोबर निवडणुकांच्या अगोदर तुम्ही पाहिलं असेल त्यांचे स्टेटमेंट, त्यांनी अनेक घोटाळे बाहेर काढण्याचा अगदी सिंचन घोटाळा सुद्धा त्यांनी बाहेर काढण्याचा स्वतःच जो ज्याचा आरोप स्वतःवर झाला होता तो घोटाळा सुद्धा त्यांनी बाहेर काढण्याचा प्रयत्न केला होता. अगदी एका रोडचा सुद्धा त्यांनी उल्लेख केला होता, एक्क्याऐंशी कोटी सव्वा सव्वा किलोमीटरच्या रोडला एक्क्याऐंशी कोटींचा खर्च झाला होता. अनेक गोष्टी त्यांनी सांगायचा प्रयत्न केला. ठीक आहे, या सगळ्या गोष्टींवर तथ्यासह, पुराव्यांसह, व्हिडिओंसह आपण येत राहूयात. पण कमीत कमी महाराष्ट्राचं सुजान सुजान नागरिकांपर्यंत, महाराष्ट्राच्या सुजान नागरिकांपर्यंत त्यांच्या मनाची म्हणजे बघा आता कसं असतं माहितीये, एक लक्षात घ्या, आपलं आपलं राज्य कधीही आपण आज आजपर्यंत इतर राज्यांशी तुलना व्हायची. महाराष्ट्राचा बिहार होऊ देऊ नका, महाराष्ट्राचा उत्तर प्रदेश होऊ देऊ नका. आता आपण सारे इतके निर्ढावलो या सगळ्या बातम्यांसाठी, आता इतर राज्यातील लोक असं उदाहरण देत आहेत, आपल्या राज्याचा महाराष्ट्र होऊ देऊ नका, महाराष्ट्र होऊ देऊ नका, इथपर्यंत घाणेरडी घाणेरडी. त्यामुळे ह्या राज्याची संस्कृती जपणं हे तुमचं आमचं कर्तव्य आहे. कमीत कमी यावर आपण बोलूयात, ते बोलण्याची तरी कमीत कमी हिंमत ठेवूयात, इतकंच मला वाटतं. तुर्तास मी तुम्हा सर्वांची रजा घेतोय. सप्रेम जय महाराष्ट्र. बाळासाहेबांच्या शिवसैनिकांनो काळजी घ्या. जय महाराष्ट्र.